नेहमीची तीच तीच भजी खाऊन किंवा तोच तोच नाश्ता करून कंटाळा आला असेल तर आज इथे आपण बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ लुसलुशीत अशी ही मुगडाळीची भजी एका वेगळ्या पद्धतीने अतिशय रुचकर आणि चविष्ट कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे या भजीचा आवाज ऐकला असेल, याचं टेक्स्चर बघितलं असेल तर नेहमी आपण फक्त मुगडाळीची भजी बनवली की ती थंड झाल्यानंतर वातट होते किंवा ती खाल्ल्यानंतर तिचा घास देखील बसला जातो. म्हणूनच आज इथे आपण एका वेगळ्या पद्धतीने ही चविष्ट आणि अतिशय रुचकर अशी मुगडाळीची अगदी मऊ लुसलुशीत कुरकुरीत भजी तयार करणार आहोत, जी थंड झाल्यावर देखील अगदी मऊ लुसलुशीत राहते आणि हिचा अजिबात घास देखील बसत नाही. तर अगदी अशीच भजी तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सुरुवातीला अतीशय खमंग कुरकुरीत अशी मुगडाळीची भजी तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी मूगडाळ ही रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ तुम्ही कमीत कमी 4 तास भिजवून घेऊ शकता. आता मूगडाळ भिजवून घेतल्यानंतर ही एका मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची. यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा बडीशेप आणि 2 चमचे धणे घालून हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर थोडं जाडसर वाटून घेतल्यामुळे भजी अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते. त्यामुळे अशा प्रकारे आता मी हे वाटून घेतल्यानंतर एका भांड्यात काढून घेणार आहे. इथे आपण ही डाळ वाटून घेत असतानाच यामध्ये बडीशेप आणि धणे घालून घेतलेले आहे, जेणेकरून या बडीशेप आणि धण्याचा स्वाद या भजीमध्ये खूप छान उतरला जातो. आता यामध्येच आपण थोडीशी कढीपत्त्याची पाने या पद्धतीने हाताने तोडून यामध्ये घालून घ्यायची आहे, ज्यामुळे कढीपत्त्याचा स्वाद या भजीमध्ये छान उतरला जातो. तर कढीपत्त्याची पाने चिरून घालण्यापेक्षा अशा पद्धतीने हाताने आपण तोडून घातली की भजी अतिशय रुचकर तयार होते. आता यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही भरपूर अशी कोथिंबीर घालू शकता. एक पाव चमचा इथे आपण हळद घालून घेतलेली आहे आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि चिमूटभर इथे आपण खायचा सोडा घालून घेतलेला आहे. तर खायचा सोडा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता किंवा स्किप देखील करू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचेत आणि 1 ते 2 वेळा आपल्याला हे चांगलं असं फेटून घेतल्यानंतर यामध्येच आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. तर कांदा शक्य तितका आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मग तो या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. तर कांदा घातल्यामुळे भजी अगदी मऊ लुसलुशीत तयार होते आणि अजिबात वातट होत नाही. त्यासोबतच भजी आपली अगदी चविष्ट देखील तयार होते. आता इथे आपण कांदा शेवटला का घातला आहे, कारण कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे मिश्रण जास्त पातळ होऊ नये यासाठी आपण अगदी शेवटला यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. जेव्हा आपल्याला भजी तळून घ्यायची आहे तेव्हाच यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, म्हणजे मिश्रण जास्त पातळ होत नाही.
अशा पद्धतीने आता कांदा घालून हे मिश्रण आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे भजी आपली हलकी फुलकी तयार होते. आता भजी तळून घेण्यासाठी तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आणि या पद्धतीने चमच्याने आपल्याला ही भजी तेलामध्ये हळूवारपणे सोडून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही हाताने देखील भजी ही तेलात सोडून घेऊ शकता, पण चमच्याने या पद्धतीने जर भजी आपण तेलात सोडली तर तेल देखील हातावर उडत नाही आणि भजी देखील आपली एकसारख्या आकाराची तयार होते. आता जर भजी तळून घेत असताना तेल कमी तापलेलं असेल तर भजी तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे भजी तेलात घालत असताना तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर तेल गरम करून मग यामध्ये आपण भजी या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेस जेवढ्या मावतील तेवढ्याच भजी आपल्याला तेलामध्ये घालायच्या आहेत. जर जास्त भजी आपण तेलामध्ये घातल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकतो आणि भजी तेलकट देखील होऊ शकते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता जितक्या मावतील इतक्याच भजी मी या तेलामध्ये घालून अगदी सोनेरी रंग येईपर्यंत ह्या तळून घेतलेल्या आहेत. आता भजी तळून झाल्यानंतर त्या एखाद्या जाळीवर किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याला पाणी सुटलं जात नाही आणि भजी आपली कुरकुरीतच राहते. जर तुम्ही ही भजी डायरेक्ट अशीच भांड्यामध्ये काढून ठेवलीत आणि त्यामधली वाफ निघून गेली नाही तर भजी लगेच मऊ पडते. त्यामुळे सुरुवातीला जाळीवरच भजी काढून घ्यायची आणि थोडीफार थंड झाली तरच आपण ती एखाद्या भांड्यात भरून ठेवू शकतो, म्हणजे भजी अगदी मऊसर पडत नाही. तर याच प्रकारे आपण या सगळ्या भजी अगदी सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. फक्त जर मूग डाळीची भजी आपण बनवली तर ती थंड झाल्यानंतर त्याचा घास बसला जातो, पण आज आपण इथे या पद्धतीने कोथिंबीर आणि कांदा घालून जर भजी बनवली तर ती थंड झाल्यावर देखील मऊ लुसलुशीत राहते आणि अजिबात त्याचा घास वगैरे बसला जात नाही. यामध्येच आपण आता मिरची देखील तळून घेणार आहोत आणि इथे आपली ही खमंग मूग डाळीची भजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.